खानदेश महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी इंटर स्कूल कल्चरल कॉम्पिटिशन तसंच विशेष लघुउद्योजिका यशदुर्गा कर्तृत्व सन्मान आणि न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणींच्या कार्यक्रमांनी रंगत वाढवली होती. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी खानदेश महोत्सवाचा दुसरा दिवस नाशिककरांना आनंद देऊन गेला. सकाळच्या सत्रात शालेय विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक आणि समूह नृत्यानं उपस्थितांची मनं जिंकली. या स्पर्धेत पंचेचाळीस शाळांनी सहभाग नोंदवला होता. विजेत्या विद्यार्थ्यांना आणि शाळांना केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. सायंकाळच्या सत्रात विशेष लघुउद्योजिका यशदुर्गा कर्तृत्व सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी सुमारे पन्नास दुर्गांचा यशदुर्गा कर्तृत्व सन्मान करण्यात आला. यावेळी सीमा हिरेंनी सांगितले की स्वतःची घर सांभाळून काही दुर्गा या व्यवसाय देखील करतात. घर आणि व्यवसाय जशी दुहेरी जबाबदारी सांभाळत या दुर्गांनी समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. त्यांचा सन्मान करणं ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या सन्मानामुळे या दुर्गांचा आत्मविश्वास तर वाढणार, मात्र इतरांना देखील यापासून प्रेरणा मिळेल. यासाठी हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला असं यावेळी त्या म्हणाल्या. यानंतर न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणींचा यामध्ये नाना मळगावकर यांनी उपस्थित सर्व वहिनींसोबत तळ्यात मळ्यात हा खेळ खेळला. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत खेळाचा आनंद लुटला. या स्पर्धेदरम्यान पंचवीस पैठणी वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी नाशिककरांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. एकूणच खानदेश महोत्सव हा नाशिककरांचा आवडीचा विषय असून नाशिककर या महोत्सवात प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत आहेत. त्याचबरोबर खानदेश महोत्सवात एकूण शंभर स्टॉल्स लागलेले असून या सर्व स्टॉल्सवर नाशिककरांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. खानदेशी लोणचे, मसाला, पान, पापड, मिसळ या स्टॉल्सवर गर्दी पाहायला मिळाली. Saprem Marathi news, Nashik.